नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लोकसेवा अकॅडमीमध्ये सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत करतो. मी आप्पा हातनुरे. आज आपण MPSC सरळ सेवाबाबत या ठिकाणी डिस्कस करणार आहोत. ओके, बरेच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहेत की MPSCकडं कोणकोणती पदं वर्ग होणार आहेत किंवा MPSCकडं वर्ग झाल्यानंतर सिलेबस तोच TCS IBPS जे आत्ता घेत आहे सरळ सेवा तेच सिलेबस राहणार आहे का? ओके, तुम्ही काही सर TCS IB जे काय सरळ सेवा आहेत त्यासाठी वेगळं चॅनल सुरू करणार आहात का? अभ्यासक्रम काय असेल? ओके, आणि नेमकं कशा पद्धतीनं अभ्यास करावा म्हणजे MPSCकडं आलेल्या सर्व परीक्षांमध्ये आपलं यश मिळू शकते, अशा अनेक मुद्द्यांवर डिस्कशन करण्यासाठी या ठिकाणी मी आलेला आहे. ओके, तर आपण पहिलं बेसिकली फरक हे समजून घेऊया. बघा <clears throat> काय आहे ते. बघा, आत्तापर्यंत MPSCकडे वेगवेगळी पदं काही वर्ग झालेली आहेत. असं नका समजू की आता हे पहिल्यांदाच होतंय, बरोबर ना सर? की अनेक जे काही क्लर्क पूर्वी जे काय होते, फक्त मंत्रालयीन क्लर्क जे आहेत तेच MPSCकडे होती, बाकी सगळी क्लर्क ही सरळ सेवेनं भरायची, ती आता ग्रुप सीमध्ये समाविष्ट केलेली आहेत. आता बेलीफ पण देखील ग्रुप सीमध्ये समाविष्ट केलेलं आहे. ओके, पूर्वी जे काय ते सरळ सेवेच्या माध्यमातून व्हायचे, वेगवेगळ्या विभागाची जी काय क्लर्कची पदं आहेत, बरोबर. मग टप्प्याटप्प्यानं टप्प्याटप्प्यानं MPSCकडे वर्ग होत चाललेली आहेत. पहिले सर्वप्रथम लक्षात घ्या की <clears throat> का रे MPSC जे आहे ही MPSC ही काय आहे रे, कॉन्स्टिट्युशनल बॉडी आहे. आणि MPSC आणि TCS IBPS हे खाजगी काय रे संस्था आहेत की ज्या स्पर्धा घेतात, स्पर्धा परीक्षेचे एक्झाम घेतात. ओके, ते कॉन्ट्रॅक्ट बेसवर. पण ही काय रे ही ज्याच्यासाठी नेमणूक झालेली आहे MPSC, Maharashtra public service commission, ही कॉन्स्टिट्युशनल बॉडी आहे. कलम 315 अंतर्गत याची स्थापना झालेली आहे, बरोबर ना? घटनेतल्या कलम 315 नुसार स्थापन झालेली आहे. ही कॉन्स्टिट्युशनल बॉडी आहे. त्यामुळं जर MPSCकडे वर्ग करण्यात आले असतील तर निश्चित कार्य विश्वासार्हता आजपर्यंत MPSCनं दाखवलेली आहे आणि पुढं पण MPSC कार्य विश्वासार्ह तुम्हाला कार्य MPSCकडे दिले म्हणजे पोरगं डोळे झाकून बघा, जर सरळ सेवा करणारं पोरगा असेल आणि MPSC करणारा असेल तर MPSC सरळ सेवेमध्ये MPSCमध्ये MPSC करणारा पोरगा 4-4 5-5 वर्ष तयारी करतो. हे कशावर विश्वास ठेवून रे? मी ते एक निगेटिव्ह पॉईंट आहे की 5-5 6-6 वर्ष करणं, बरोबर ना? पण की तेवढा विश्वास ठेवून MPSCवर का अभ्यास करतो? कारण MPSCवर तेवढा विश्वास आहे. पोरगा तेवढा वेळ देण्याचं कारण हे आहे की MPSCमधलं कुठलंही MPSCमध्ये कुठलंही करप्शन होत नाही, कुठलाही भ्रष्टाचार होत नाही, बरोबर ना? आणि MPSCकडे गेलं पोरगं निवांत राहत आहे. आता TCS IBPS कोणाचे मार्क 100वरून 150 झाले, बरोबर ना, नॉर्मलायझेशनमध्ये, या असला प्रकार कुठलाही MPSCमध्ये घडत नाही. म्हणून MPSCकडे पदं येत आहेत, सरळ सेवेच्या कार्य जेवढे पदं आहेत ते MPSCकडे जेवढी जास्तीत जास्त येतील. तर माननीय मुख्यमंत्र्यांनी हे सांगितलेलं आहे की ज्या सरळ सेवा सध्या आहेत, बघा लक्षात घ्या, मी इथं काय लिहितोय की सरळ सेवा ज्या आहेत आत्ता असणाऱ्या सरळ सेवा, या सरळ सेवा MPSCकडं कसे येतील रे?
<clears throat> टप्प्याटप्प्याने येणार आहेत. ओके, लक्षात घ्या, टप्प्याटप्प्याने येणार आहेत. मग आता सध्या जर काय रे, सध्या बरीच पदं MPSCकडे वर्ग होत आहेत. TCS IBPSचा जो काय त्याचं जे काय ॲग्रीमेंट आहे ते डिसेंबर 25पर्यंत आहे, बरोबर ना. आता 1 जानेवारी 2026 पासून जी काही जाहिरात येईल ती काय रे <clears throat> MPSC through परीक्षा होईल. MPSC त्याचं काय रे <clears throat> त्या परीक्षेची एका एक्झाम MPSC घेईल, बरोबर. कुठं 1 जानेवारी 2026 पासून. त्याच्या अगोदर जर जाहिरात आली, लक्षात ठेवा, आता काय रे नोव्हेंबर एंडिंग आहे, म्हणजे डिसेंबरमध्ये जर जाहिरात आली, डिसेंबरच्या कधी पण येऊ, आता तलाठी वगैरे म्हणतात, तर डिसेंबरमध्ये वगैरे जाहिरात आली तर मात्र ते TCS IBPS घेऊ शकते. ओके, मग आता 1 जानेवारी 26 पासून MPSCकडे वर्ग होत आहेत. मग MPSCचा काय सिलेबस असू शकतो, परीक्षेची पद्धत कशी असू शकते, हे तुम्हाला या सगळ्यावर डिस्कस करतो. आणि ह्या सगळ्या परीक्षा बघा MPSCकडून जे काय सरळसेवा सगळ्या MPSCकडे जे वर्ग होत आहेत ते टप्प्याटप्प्यानं होणार आहेत. की सध्या असं त्यांनी सांगितलं आहे की काय रे मोटार वाहन चालक सोडला तर बाकी सगळे काय रे टप्प्याटप्प्याने हळूहळू MPSCकडे सगळे वर्ग होणार आहेत. मध्यंतरी एक मला वाटते काय <clears throat> काहीतरी एक माहिती आली की बाबा झडपी आणि महानगरपालिकेच्या वगळता सगळ्या परीक्षा MPSCकडे वर्ग होतात. असं नाही की झडपी आणि हळूहळू झडपी आणि महानगरपालिकेच्या देखील MPSCकडे वर्ग होतील. लक्षात, सगळ्याच सरळ सेवा जेवढ्या होतील हळूहळू टप्प्याटप्प्यानं, कारण आता जवळपास मॅक्झिमम तलाठी असेल, ग्रामसेवक असेल किंवा काय हे 1 जानेवारी 26 पासून, ओके, किंवा मग इरिगेशन डिपार्टमेंटचे असेल, PWDचे असतील, हे सगळे MPSCकडे वर्ग होणार आहेत. त्यानंतर आता मला वाटते कर निर्धारण वगैरे जे काय नगरपालिकेच्या जे जागा आहेत, ओके, कर निर्धारण जे काय असतील त्यांचे, ओके, तर या सगळे पदं जे आहेत ही सगळी पदं देखील काय MPSCकडे वर्ग होत आहेत. म्हणून मला हे सांगायचं आहे की या ठिकाणी आपला अभ्यास कसा असला पाहिजे, म्हणजे कोणती पदं वर्ग होतात ते सांगतोय तुम्हाला. आत्ता जे काय तुम्ही शिकताय तात्पुरत्या एक महिन्यासाठी, जे काय तुम्ही सर मी इथं तलाठीची बॅच करतोय, मी इथं हे करतोय, मी इथं ते करतोय, तर माझं मत असं आहे की ज्या विद्यार्थ्याचं वरवर अभ्यास आहे, ओके, त्या विद्यार्थ्यांनी आत्ता इथून पुढं कसा अभ्यास केला पाहिजे, MPSC syllabus काय ठेवू शकते, TCS IBPS पॅटर्नचा सिलेबस MPSC ठेवणार नाही, हे लक्षात घ्या पोरो. नाहीतर तुम्ही काय रे, तुम्ही म्हणाल की सर 25 मार्काला एवढं, 25 मार्काला ते, 25 मार्काला हे, जे काय ते फॉर्म्युला आहे TCS IBPSचा, TCS IBPSचा pattern MPSC कदापि ठेवणार नाही, हे लक्षात घ्या. MPSC स्वतःचा सिलेबस देईल, कारण ती कॉन्स्टिट्युशनल बॉडी आहे, हे लक्षात घ्या रे बाबा. मग आपला जे काय प्रश्नांचं पण सवय लागलेली आहे, म्हणजे याचा अर्थ मॅक्सिमम पदं जी आहेत, मॅक्सिमम आता सरळ सेवेची जेवढी काही पदं आहेत ती MPSCकडे वर्ग होत आहेत. मग तुम्हाला सुवर्ण संधी आहे, MPSCचा अभ्यास करणारे विद्यार्थी असतील त्यांना आणि इतर जी विद्यार्थी आहेत इतर विद्यार्थ्यांना MPSCच्या विद्यार्थ्यासारखा अभ्यास करावा लागणार आहे. ओके, हे लक्षात घ्या. तर तुम्हाला जर या स्पर्धेवर टिकायचं असेल तर पूर्वी काय रे, जे आता हे जे काय सरळ सेवेचे पदं आहेत, मग काय विचारतात, 1857चा उठाव कधी झाला, बरोबर का सर, 1857मध्ये झाला, <laughs> अशी पदं, अशी प्रश्न विचारले जातात. ओके, किंवा मग काय म्हणजे एकदम बेसिक प्रश्न जे आहेत तुम्हाला, महाराष्ट्राची स्थापना कधी झाली, असा प्रश्न MPSCमध्ये येतो का सर आता? <laughs> कदापि नाही.
सध्या महाराष्ट्रामध्ये तालुके किती आहेत, जिल्हे किती आहेत. मग असे प्रश्न फक्त तुम्हाला TCS IPSमध्ये बघायला मिळतात. एखादा टॉपिक धरला त्यावर 4-5 प्रश्न काढायचे, दुसऱ्या याच्यामध्ये म्हणजे काय शिफ्ट वाईज असं तसं काय ते कुठला तो कशामुळे मार्क वाढतो तो सर, ते कुठला पद्धत आहे, नॉर्मलायझेशन पद्धत, किती गोंडस नाव दिले. ओके, असला प्रकार MPSCमध्ये घडणार नाही हे लक्षात घ्या. म्हणून MPSCकडे चाललंय हे कार्य <clears throat> तुमचं चांगलं माना. आणि 26साठी ज्यांचा आता अभ्यास चालू आहे, ज्यांना वाटतंय आणि त्यांनी चांगला अभ्यास करून ठेवा, भरपूर पदं 26मध्ये येतील, पण आपला अभ्यास नसेल तर आपण या पदासाठी सगळ्या मुखू. ओके, आपला पाया मजबूत पाहिजे, कारण MPSC ही कार्य तुम्हाला जशी कंबाईनची प्रश्न आहे, तुम्ही बघा महिला बालविकास पूर्वी जे कार्य सरळ सेवेनं भरायचे किंवा इतर पदं जे कार्य सरळ सेवेनं भरायचे, आणि आता MPSCकडे आल्यानंतर त्याचा दर्जा बघा, बरोबर ना, प्रश्न बघा तुम्ही कार्य combine किंवा कंबाईनच्या वरच्या दर्जाची पदं कार्य सॉरी वरची कार्य त्यांची क्वेश्चनची पातळी आहे. म्हणून एक लक्षात घ्या मित्रांनो की MPSCकडे आल्यानंतर तुम्हाला असं महाराष्ट्राची स्थापना, भारताचं क्षेत्रफळ किती आहे किंवा एकदम वन लायनरमध्ये काय भारताची लोकसंख्या किती आहे, ओके, एक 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 लाईन. ओके, एखादा प्रश्न MPSCमध्ये तुम्हाला चमकलेला दिसतो असा, बरोबर ना, ते मी म्हणतो BPL प्रश्न, बिलो पॉवर्टी लाईन क्वेश्चन, कोणताही MPSCचा पोरगा लगेच उत्तर देईल. ओके, अशी प्रश्न विचारले जातात तिथं. तर इथं मात्र MPSC जी काय सिलेबस जी दिलेली आहे बघा, तुम्हाला हे कळालं का की MPSCकडे कोणती सरळ सेवा वर्ग होणार आहेत, टप्प्याटप्प्याने सगळीच पदं MPSCकडे वर्ग होणार आहेत. सध्या खरे सध्या जर म्हणलात तर तुम्ही जे महत्त्वाची पदं ज्यासाठी तयारी करताय, ग्रामसेवक, तलाठी असेल किंवा मग तुम्ही जे काय तुमचे कार्य कर निर्धारण वगैरे जी काही पदं आहेत ती PWDची वगैरे सगळी पदं जी आहेत, कॅनल इन्स्पेक्टर वगैरे जी काय आहेत ती सगळी 1 जानेवारी 26 पासून जर जाहिरात आली तर ती कार्य MPSCकडे वर्ग होणार आहेत, लक्षात घ्या. ओके, तर आता राहिला मुद्दा काय रे तुमचा, हा मुद्दा MPSCकडे कोणकोणती वर्ग होत आहेत ते सांगितलंय, आणि आता सिलेबस काय राहील वास्तव तर तुम्हाला प्रत्येक गोष्टी बोलतोयच त्या ठिकाणी. ओके, बघा आता तर <clears throat> आपण आता <clears throat> काय रे याच्याबद्दल बोलूया, MPSC आणि सिलेबस म्हणजे सरळ सेवाचा सिलेबस, सरळ सेवा आणि MPSC यांचा सिलेबस काय असेल आणि कसा अभ्यास केला पाहिजे. आता MPSCकडे वर्ग होत आहेत बघा, हे MPSCकडे वर्ग होत आहेत सरळ सेवेची पदं, तर मग काय केलं पाहिजे सर, अभ्यासक्रम काय असेल. आता इथं काय रे फॉर्म्युला ठरलेला असतो 25 25 25 25, बरोबर का हो सर, <clears throat> असे 100 प्रश्न. इथं सिलेबस MPSC हा TCS IBPS जे आहे तर यांचा सिलेबस ॲज it is ठेवल का, निश्चित नाही, लक्षात ठेवा. हे काय MPSC काय करेल, यांचं स्वतःचं अभ्यासक्रम नक्की देणार, हे लक्षात घ्या. अभ्यासक्रम स्वतः ठरवणार. अजून तलाठी ग्रामसेवक यांचा कुठलाही सिलेबस यांच्याकडे का, यांच्याकडे पदं आल्यानंतर हे सिलेबस सांगतील ना, बरोबर ना. यांच्याकडे जोपर्यंत हे कार्य त्या त्या संबंधित डिपार्टमेंटनं जाहिरात पाठवणार नाहीत तोपर्यंत MPSC अभ्यासक्रम ठरवणार नाही, लक्षात घ्या. MPSCकडं कार्य अभ्यासक्रम ठरला वेळ लागेल का, आता त्यांनी मला वाटते सदस्य पण वाढवायचा निर्णय घेतला आहे, ह्या सगळ्या कारणामुळेच असू शकते, हे लक्षात घ्या. तर आता अभ्यासक्रम हे स्वतः ठरवणार आहेत. मग आता अभ्यासक्रम ठरवल्यानंतर होणारी जी प्रश्नांची पातळी आहे किंवा प्रश्नांची काठिण्य पातळी म्हणा, काठिण्य पातळी ही कशी असणार आहे? इथली काठिण्य पातळी ही सरळ सेवेची TCS IBPS जी घेती ती एकदम सिंपल होती, लक्षात ठेवा. इथं आता ह्या एक घेते म्हणजे काय विश्वासार्ह वाटणारच 100%. ओके, यांच्याकडं बघून MPSCकडं आत्तापर्यंत हजारो विद्यार्थी MPSCला चॅलेंज नाही पुरव, खरंच सांगतोय. MPSC थोडाफार वेळ होत असेल, काय होत असेल, पण MPSC MPSC एवढं पारदर्शक काय असू शकत नाही. आणि जर MPSCकडे सगळी पदं जेवढी मॅक्सिमम वर्ग होतील, म्हणजे मी MPSCसाठी शिकवतोय म्हणून म्हणत नाही, हे तुम्हालाही माहिती आहे की MPSCकडे गेलं की बिंदास्त होते पोरगं, टेन्शन राहणार नाही, कारण कुठलंही करप्शन नाही, कुठल्याही पद्धतीचा जो कार्य वाम मार्गाचा वापर इथं होणार नाही, निश्चित नाही, आणि आतापर्यंत झाला नाही आणि भविष्यात होणारही नाही. ओके, बघा तर इथं काठिण्य पातळी जी आहे, मग विद्यार्थ्यांनी काय अभ्यास केला पाहिजे, तर MPSCकडं काय बी अभ्यासक्रम येऊ, काय येणार रे, येऊन येऊन काय येणार आहे बघा, लक्षात ठेवा काय काय असणार. मॅक्सिमम बघा GSमध्ये <clears throat> काय असेल तुम्हाला <clears throat> करे इतिहास असेल, बघा दुसरं काय असणार, इतिहास असेल, भूगोल असेल, <clears throat> इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र असेल, <clears throat> भारतीय अर्थव्यवस्था असेल, सामान्य विज्ञान असेल, <clears throat> त्याच्या पलीकडे जाऊन विचारलं तर पर्यावरण असेल, ओके, <clears throat> math असेल, रिझनिंग असेल, <clears throat> extra पकडला तर बरोबर. तर इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, भारतीय अर्थव्यवस्था, सामान्य विज्ञान, पर्यावरण, चालू घडामोडी <clears throat> बघा हे असतील, किंवा आता काय रे <clears throat> Marathi असेल आणि इंग्रजी असेल. याच्या पलीकडे प्रश्न येणार आहे का सर? म्हणजे याच्या पलीकडे सिलेबस ठेवू शकते का? निश्चित नाही. इंग्रजी असेल, मराठी असेल, याच्या पलीकडं अभ्यासक्रम ठेवू शकत नाही. म्हणून का रे आता जे काय सरळ सेवा करतायत त्या विद्यार्थ्यांनी काय केलं पाहिजे, हे कार्य बेस खूप मजबूत केला पाहिजे, कारण प्रश्नांची पातळी ही combine असेल भविष्यात, खरं सांगतोय स्पष्ट. कारण कशी असेल प्रश्नांची पातळी, आत्ता जी combine होतंय, combine <clears throat> लक्षात ठेवा, combine जे आहे, combine ग्रुप बी म्हणा किंवा सी म्हणा, जे काय यांच्यानुसार तुमचं घरी पेपर असणार आहे, लक्षात ठेवा भविष्यामध्ये. मग याची काठिण्य पातळी कशी आहे त्यानुसार अभ्यासाला लागा, नाहीतर मग का रे तुम्ही यशस्वी होऊ शकत नाहीत, तोपर्यंत तुमची ही पदं खाऊन घेतील. आलं लक्षात? म्हणून लक्षात ठेवा, इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, भारतीय अर्थव्यवस्था, सामान्य विज्ञान, पर्यावरण याचा जो काय बेस आहे तो मजबूत झाला पाहिजे. मग टेक्स्टबुक, स्टेट बोर्ड रीड करणं असेल किंवा जी काय आपली <clears throat> वेगवेगळी पुस्तकं आहेत, मी म्हणत नाही खरे माझीच वाचा का, आपली चांगली आहेत म्हणून सांगतो तुम्हाला. ओके, आता बेस पक्का करणं गरजेचं आहे. तुमचं 21,000 प्रश्नसंच असेल, MPSCचे प्रश्न जे आहेत किंवा मग काय रे combine बुक असेल किंवा नोट्स असतील, हे करणं. आणि ज्याला काही येत नाही त्यांनी काय रे माझ्या मते बघा, ज्याला जमतंय, कारण मी काय तुम्हाला इथं ॲडव्हर्टाइजमेंट करण्यासाठी आला नाही, पण ज्याला गरज आहे त्यांनी काय रे ही चाणक्य बॅच 3.0 आपण काय रे 20 जानेवारी आपल्या 26मध्ये होणाऱ्या वेगवेगळ्या परीक्षेसाठीच ही काय रे चाणक्य 3.0 बॅच असणार आहे.
अगदी बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत यामध्ये बॅचमध्ये घेतलं जाणार आहे. आता जे तुम्ही विषय बघितलात ते सगळे विषय होणार आहेत, रिमोट सेन्सिंग सहित सगळं, ओके, या बॅचमध्ये होणार आहे. आणि ही उत्तम प्रकारची बॅच आहे. येणारी सरळ सेवा असो, combine असो, काही करा तुम्ही, ओके, तर या बॅचच्या बाहेर तुम्हाला काय वेगळं करण्याची गरज पडणार नाही. ही बॅच खरे आता तुम्ही <clears throat> ॲडमिशन घेऊ शकता. 26 नोव्हेंबर 2025 पासून खरे ॲडमिशन सुरू होतील. 26 नोव्हेंबर म्हणतोय, ओके, तर 26 नोव्हेंबर 2025 पासून ॲडमिशन सुरू होतील आणि खरे 20 जानेवारी 2026ला ही बॅच सुरुवात होईल, ओके. आणि वर्षातून चाणक्य दोनच सुरू होतात, तुम्हाला माहिती आहे लोकसेवा वर्षभर कार्य ॲडमिशन ठेवत नाही, बरोबर. वर्षातून हे दोनच बॅच होतात. मागच्या वर्षी चाणक्य 1 आणि 2 झाली, यावेळेस चाणक्य 3 आणि 4 होतील, ओके. एक जानेवारीमध्ये असते, एक कार्य जूनमध्ये असते, लक्षात ठेवा. म्हणून ज्याला वाटलं की ज्याला घ्यावं वाटलं तर ही बॅच तुम्ही निश्चित घेऊ शकता. यामध्ये याच बॅचमध्ये तुम्हाला सगळी कार्य इतिहास, भूगोल, मराठी आणि इंग्रजी सहित जेवढी काही पुस्तकं आहेत कार्य याच्या रिलेटेड जे काही ती तुम्हाला घरपोच मोफत मिळतात आणि या फीसमध्येच, ओके. म्हणून लक्षात ठेवा, ही बॅच उत्तम आहे आणि ज्याला करायचं त्यांनी करू शकता. तर या स्वरूपाचं बघा, तुम्हाला combineच्या लेवलचा अभ्यास करून घ्यायचा आणि हे सगळं त्या बॅचमध्ये कव्हर होईलच बरोबर, लक्षात ठेवा. कारण ह्या लेवलला तुम्हाला हे कव्हर करायचं आहे, लक्षात ठेवा. कारण हे सगळे विषय परफेक्ट करायचे आहेत. जर सरळ सेवा हे तुम्हाला करायची असेल भविष्यामध्ये तरी देखील तुम्हाला combineच्या लेवलचा अभ्यास केल्याशिवाय जमणार नाही. MPSC कडे वर्ग होत आहेत म्हणून सांगतोय. मग आता राहिलं काय रे बाबा की <clears throat> sir आता तुम्हाला काय की combineचं प्रश्न काय असणार आहेत, मग प्रश्नासाठी काय करावं सर? अरे आजपर्यंत निर्माण झाले 11 पासून अद्यापर्यंत 25 पर्यंतचे सगळे पेपर आपण 21,000 प्रश्नसंचाच्या रूपात तयार केले, बरोबर ना? ते मग सगळे आहेत त्यामध्ये पेपर. आणि MPSC सरळ सेवा काढून बघा प्रश्न आणि कुठलाही काढून बघा, MPSC सरळ सेवा आहे म्हणून काय वन लाईनर विचारली का हो सर, बघा काढून, नाही, अजिबात नाही. म्हणून combineचाच दर्जा आहे. combineपेक्षा जास्त असेल, कमी असेल, कारण <clears throat> असं नाही combine किंवा combineपेक्षा वरचा असेल, मग त्यामध्ये आपण राज्यसेवेच्या दर्जाचे कार्य सगळे राज्यसेवेच्या पूर्व मुख्य फॉरेस्ट सगळेच पेपर आपण त्यामध्ये दिलेले आहेत, ओके. म्हणून त्या लेवलची तयारी तुमची कार्य त्या ठिकाणी केला तरच तुम्ही यशस्वी होणार. मी म्हणत नाही की माझी बॅचच करावं, पण कारण ज्या विद्यार्थ्यांना तयारी करायची आहे त्यांनी 5वीपासून 12वीपर्यंतचे स्टेट बोर्ड, आता या बॅचमध्ये आपण ते पण शिकवतो, बरोबर. तर 5वीपासून 12वीपर्यंतचे स्टेट बोर्ड आणि संदर्भ पुस्तकं व्यवस्थित केलात तर येणाऱ्या परीक्षेमध्ये कार्य यशस्वी व्हाल. तुमच्यासाठी काय झालं माहिती आहे का, जे कार्य <clears throat> सरळ सेवा करायचे त्यांनी पॅटर्न फिक्स झाला होता त्यांचा, एवढे 15 15 15, बरोबर ना सर, 25 25 25, पण ते परफेक्ट त्याला पॅटर्न बसून जायचा आणि ते पास व्हायचं, बरोबर. पण आता कारण तिथं एक पॉझिटिव्ह झालं तर कारण एक सगळ्यात मोठं पॉझिटिव्ह काय झालं की इथं कुठलाही करप्शन नाही. पण त्या पोरांसाठी काय झालं आता की जी पोरं या पॅटर्नमध्ये अभ्यास केलेले आहेत, त्यांना आता हे जड जाणार आहे. का की कारण इथं <clears throat> मल्टी स्टेटमेंट असणार आहेत आणि याच्यामध्ये काय रे त्या पोरांना ते काठिण्य पातळी झेपली पाहिजे आणि काय रे बेस पक्का पाहिजे, तरच काय रे तुम्हाला या परीक्षेमध्ये आता पास होऊ शकता तुम्ही, अन्यथा नाही. लक्षात ठेवा. म्हणून अभ्यास करताना कंबाईनच्या लेवलचा अभ्यास केलात, combine म्हणतोय PSI STI, combine म्हणजे PSI STI ASO sub registrar clerk tax assistant excise sub inspector technical assistant industrial inspector, हे लक्षात घ्या. या लेवलचं MVI या लेवलचा जर अभ्यास तुमचा झाला तर तुम्हाला काय रे निश्चित येणाऱ्या सरळ सेवेमध्ये कुठलीही अडचण येणार नाही. बघा, आणि त्यानंतर आपला कुठला पॉईंट आहे रे बघा, <clears throat> सरळ सेवेचा व कंबाईनचा अभ्यास एकत्र होईल का? ते एकत्रच करावं लागणार आहे. आणि कंबाईनचा अभ्यास केलात की सरळ सेवेचा करायची वेगळी गरज नाही इथून पुढे. पण सिलेबस काय आहे ते बघू, तोपर्यंत ते करा की, कारण जे मी दिलंय त्याच्या बाहेर तुम्हाला सिलेबस येऊ शकत नाही. अलग लक्षात, तेच विषय असणार. इतिहास असेल, भूगोल असेल, पर्यावरण असेल, काय वेगळं विचारणार आहे, बरोबर ना? सिलेबस वेगळं काय देऊ शकते याच्या पलीकडं. त्यानंतर सरळ सेवेसाठी तुम्ही वेगळं यूट्यूब किंवा telegram channel सुरू करणार आहात का? तर मित्रांनो लक्षात घ्या की यूट्यूब चॅनल जे आहे, जर MPSC हे सगळे सरळ सेवा येत असतील तर वेगळं चॅनल करण्याची गरज नाही. आणि काठिण्य पातळी तीच कंबाईनची असेल, बरोबर ना सर, तर त्यासाठी वेगळं चॅनल करण्याची गरज नाही. नाही सर मार्केटमध्ये यांनी केलं त्यांनी केलं तर तिथं गरज नाही. हां, TCS IBPSसाठी वेगळं चॅनल करतील, काय करतील ते मला माहिती नाही खरं तर, ओके, लोकसेवेअंतर्गत. पण लोकसेवा <clears throat> जे काय आपली अकॅडमी आहे ती MPSC अंतर्गत मी स्वतः जे काय शिकवेल, लक्षात घ्या, combine आणि जे MPSCकडे वर्ग झाले आणि कंबाईनच्या रिलेटेड सिलेबस असेल सर तरच मी स्वतः घेणार आहे, लक्षात घ्या. ओके, जे काय MPSCकडे जेवढ्या सरळ सेवा येतील तेवढ्या सरळ सेवा मी घेऊ शकतो. ओके, बाकी इतर परीक्षा ज्या आहेत बाकी कुणी घेईल, लोकसेवा तुम्हाला करायचं तर करू शकतो, तुमच्या मनावर आहे, बरोबर ना सर? तर हे मी घेणार आहे. आणि का रे तर बघा, सरळ सेवेसाठी तुम्ही वेगळं यूट्यूब किंवा telegram channel काही गरज नाही मित्रांनो. लोक करे MPSCकडे येत असतील, वर्ग होत असतील तर वेगळं करण्याची गरज नाही. हां, TCS IBPSसाठी जे काय वेगळ्या परीक्षा अजूनही MPSCकडे वर्ग होणार नाहीत त्यासाठी telegram channel वेगळं करतील तर तिथं बघूया. ओके, आणि नेमकं कशा पद्धतीनं अभ्यास करावा म्हणजे MPSCकडं आलेल्या सर्व परीक्षेचं माझं सिलेक्शन होईल आणि कोणकोणती पदं MPSCकडे वर्ग होणार आहेत तर तुम्हाला सांगितलंय की MPSCकडं जवळपास सगळीच पदं कार्य टप्प्याटप्प्यानं वर्ग होणार आहेत. सध्या त्यांनी असं दिलंय, जिल्हा परिषद आणि झडपी वगळता, सॉरी महानगरपालिका आणि जिल्हा परिषद वगळता सगळी पदं कार्य MPSCकडे वर्ग होत आहेत आणि झडपी आणि महानगरपालिकेचे हळूहळू टप्प्याटप्प्यानं तेही पदं वर्ग होणार आहेत. लक्षात. आणि MPSC combine आणि जर सरळ सेवा एकत्र, आता तुम्हाला येणारी कार्य सिलेबस नव्यानं येणार आहे, तुम्ही आत्ता काय ठरवू नका, मी म्हणतोय बेस पहिलं पक्का करा आणि त्यानंतर काय ठरवायचं ठरवा. ओके, म्हणून सध्या काय कराल रे, 5वीपासून 12वीपर्यंतचा कार्य अभ्यासक्रम जो काय तुम्हाला टेक्स्टबुक आहे ते व्यवस्थित शिक्षणशास्त्रापासून करे पर्यावरण असेल, करे हिस्ट्री असेल, जॉग्रफी असेल, पॉलिटी असेल, इकॉनॉमिक्स असेल, सायन्स असेल, या सगळ्याचे स्टेट बोर्ड व्यवस्थित करा. त्याच्या पलीकडं काय ते अरे तो बेस जर मजबूत असेल ना तर तुम्हाला बाकी अडचणी येतच नाहीत. आलं लक्षात? सर प्री मेन्स होऊ शकते का? तुम्हाला सरळ सेवा असंही होऊ शकते, कारण MPSC कडल्या जे काय आता TCS IBPS कडे असणाऱ्या सरळ सेवा काही जे काय आहेत आता त्यांना वेगवेगळे घेण्यापेक्षा ते असंही करू शकतात. काही पदं जे आहेत combine <clears throat> जे काय combine बी आणि सी मध्ये देखील समाविष्ट करू शकतात, किंवा हे दोन पर्याय ऑप्शन असू शकतात बघा, किंवा वेगळं पण घेऊ शकतात. <clears throat> Okay, याच्यामध्ये पण इन्क्लूड करू शकतात किंवा वेगळं पण घेऊ शकतात. ओके, त्याच्याबद्दल माहिती मिळाली तर लवकरच मी तुमच्यापर्यंत माहिती देईल. आलं लक्षात? पण सध्या बेस पक्का करा, कुठल्याही करे सांगण्या व्यक्तीकडे लक्ष देऊ नका. मागच्या 10-15 वर्षापासून या क्षेत्रात आहे मित्रांनो. तर मी सरळ सेवेसाठी मला वाटतं हे पहिला व्हिडिओ असेल सर, बरोबर? माझा हा सरळ सेवेबद्दलचा पहिला व्हिडिओ आहे आणि हे तुम्हाला बोललं पण का ती MPSC कडे वर्ग होतोय म्हणून घेतोय. ओके, तर या पद्धतीनं अभ्यास करावा असं मी तुम्हाला सांगेल. आणि <clears throat> का रे जर ज्याला काही अडचणी असतील तर माझ्याशी संपर्क करू शकता. सध्या तरी <clears throat> या पद्धतीनं अभ्यास करा, कारण या सिलेबसच्या बाहेर काही सिलेबस वेगळं येणार नाही. मी तुमचा जास्त वेळ घेत नाही. तर बघा, <clears throat> ज्याला करायचं आहे तर ही चाणक्य बॅच करू शकता, त्यांचा बेस इथं पक्का होईल. यामध्ये टेक्स्टबुक स्टँडर्ड करे जे तुमचे टेक्स्टबुक स्टँडर्ड करे स्टेट बोर्ड असतील ते सगळे शिकवले जाणार आहेत. सोबत त्यानंतर करे संदर्भ पुस्तकं सगळे शिकवले जातील. आणि <clears throat> करे त्यानंतर काय केलं जाईल रे याच्यामध्ये बघा, स्टेप टेक्स्टबुक, त्यानंतर डिटेल लेक्चर होतील, नंतर 21,000 प्रश्नांच्यातील सगळे प्रश्न घेतले जातील, त्यानंतर लाईव्ह रिव्हिजन सेशन होतील आणि टेस्ट पेपर्स पण होतील. म्हणजे आयोगाचे सगळे प्रश्न आपण घेतो त्या टॉपिकच्या रिलेटेड असंही करे. आणि याच्यामध्ये सगळी तुम्हाला करे जे काय क्वेश्चन जे काय आपले बुक्स आहेत रिलेटेड ती सगळी तुम्हाला दिले जाणार आहेत. म्हणजे 84 पासून 2025 पर्यंतची जी काय मराठी आणि इंग्रजीचे प्रश्न आहेत ते पण आपण सगळे एक्सप्लेन करून घेतो, त्याची पुस्तक देखील तुम्हाला उपलब्ध करून देणार आहेत. ओके, तर या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला करायच्या असतील तरी बॅच करू शकता. या बॅचसाठी म्हणून आलेलं नाही, पण TCS IBPS जे काय आता अभ्यास करतायत पोरं त्यांना कारण एक दिशा मिळावी, सरळ सेवेचा अभ्यास करतायत, उगाच कुठंतरी भरकटत जाऊ नये, कारण कोणतरी शिकवतंय काहीतरी हे काहीतरी वेगळंच घेतंय ते तसं होऊ नये, कारण तुम्ही फसल्या जाऊ नये यासाठी तुम्हाला सांगतोय की ही परीक्षा जी आहे या पद्धतीनं होणार आहे. ओके, आणि जर MPSC कडे वर्ग होत आहेत तर MPSC TCS IBPSचा syllabus ठेवू शकत नाही आणि ती स्वतःचा सिलेबस देईल, अभ्यासक्रम देईल. आणि अभ्यासक्रम काय असू शकते हे तुम्हाला सांगितलं, हे याच्या बाहेर अभ्यासक्रम असणार नाही. लक्षात? मॅथ आणि रिझनिंग असेल, पर्यावरण असेल किंवा रिमोट सेन्सिंग असेल, अजून ॲडिशनल चालू घडामोडी असेल, सामान्य विज्ञान, भारतीय अर्थव्यवस्था, राज्यशास्त्र, भूगोल, इतिहास, मराठी, इंग्रजी याच्या पलीकडे असणार नाही. मग हे सगळं combine आहे की ऑलरेडी. हे जर अजून काय त्याच्यामध्ये अजून काही सिलेबसमध्ये काही पॉईंट्स ॲड केले तर त्याचाही करे अभ्यासक्रम व्यवस्थित मी स्वतः कव्हर करून घेईल. त्यामुळं बिंदास्त तुम्ही काय करू शकता रे, जर ज्याला खरंच करायचं आहे त्यांनी हे पहिलं मजबूत करा. ज्याला काही एक्स्ट्रा पॉईंट असतील त्याने क्लास लावा असं काही गरज नाही, तर त्यांनी मला खरे सिलेबस आल्यानंतर माझे संपर्क करा, त्याला मी कुठले करे सिलेबसचं मायक्रो अनालिसिस करून देतो. आता मी 60+ PDFला किती कंबाईनसाठी किती मायक्रो अनालिसिस करून दिले, बरोबर ना सर? अख्ख्या महाराष्ट्रामधील करे प्रत्येक टेबलावर ती पुस्तक करे त्या नोट्स दिसत आहेत, कोणत्या 60+, सॉरी 60+च्या जे काय आहेत. ओके, ते एवढं मायक्रो अनालिसिस करून दिलेलं आहे. तुमच्या तलाठी, ग्रामसेवक कुठलंही सिलेबस MPSC देऊ द्या, त्याचा मायक्रो अनालिसिस करून तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न करतो. त्यासाठी काय तुम्ही क्लास करावा अशी काय माझ्याकडे अपेक्षा नाही, पण का रे तुम्ही फसल्या जाऊ नये, कारण <laughs> मी चांगला घेतोय म्हणून सांगतोय, सरळ सरळ सांगतो. कारण माझ्याकडे केलेल्या विद्यार्थ्याला सरळ विचारा की खरंच या माणसाला काही येतंय का, ओके. आणि त्यानंतर तुम्ही काय MPSCचे क्लासेस करू शकता आणि त्यासाठी वेगळं चॅनल करा, व चार कार्य भाड्याचे तट्टू आणा, त्यांना शिकवायला लावा, याची गरज आहे का हो सर? निश्चित नाही, मी स्वतः घेतो, त्याचं टेन्शन नका घेऊ. हा जो खरंच करे खूप <clears throat> करे एक्सपर्ट आहे अशा एखाद्या व्यक्तीला मी करे एखाद्या विषयासाठी चान्स देईल, पण मॅक्झिमम माझ्या करे कंट्रोल असेल आणि मी स्वतः ते सगळं कव्हर करण्याचा प्रयत्न करेल. लक्षात? म्हणून करे हे जी काय आहे सरळ सेवा आणि MPSC आणि कोणकोणती पदवर्ग होणार आहेत याच्या मागं न लागता करे आपला बेस पक्का करा. कितीही हजारो पदं MPSC करे 26मध्ये करे भरतीचं वर्ष असं देखील मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं आहे. कितीही पदं MPSCकडे आले करे 26मध्ये खूप प्रकारे रिक्रुटमेंट निघाली आणि आपलंच अभ्यास नसेल तर पद मिळणार नाही. पुन्हा सांगतो मित्रांनो, जानेवारीमध्ये बॅच सुरू होणार आहे. बघा बॅचसाठी म्हणून आलो नाही, पुन्हा सांगतो तुम्हाला, पण ज्याला खरंच वाटतंय तर त्या विद्यार्थ्यांनी ती बॅच करावी, ओके. आणि बॅच नाही जरी केलात, तुम्हाला अभ्यास करायचा असेल सरळ सेवेचा आणि MPSCचा, MPSC सरळ सेवेचा अभ्यास करायचा असेल, MPSCकडे वर्ग होणार आहे, त्याला काही अडचण असेल सर तर माझ्याशी संपर्क करावा. तुम्हाला मी माझा नंबर देतो बघा, तर तुम्ही ते कार्य टेक्स्ट मेसेज करावा 8975873522, ओके. याच्यावर टेक्स्ट मेसेज करा आणि काही अडचण आली तर मला संपर्क करा, क्लास करावा असं काही गरज नाही, ओके. तर <clears throat> या ठिकाणी मी थांबतो मित्रांनो, धन्यवाद.